नमस्कार मित्र, पुन्हा एकदा स्वागत एका नवीन व्हिडिओमध्ये. Madhya Pradesh आतील युनेस्को जागतिक वारसा स्थळापैकी महत्त्वाचं स्थळ म्हणजे Sanchi स्तूप आणि Madhya Pradesh आतल्या भोपाळपासून अवघ्या अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतरावरती हे महत्त्वाचं असं स्मारक आहे. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये Samrat Ashok आंनी त्यांच्या काळामध्ये जे स्तूप बांधले त्या स्तूपामध्ये सर्वात महत्त्वाचं स्थान या स्तूपाला आहे. सुरज रतन जगताप यांच्या पांथस्थच्या माध्यमातून मला या स्थळाला भेट देण्याची संधी मिळाली. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला या स्थळाबद्दल थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. तुम्ही जे हे पाहताय हे गुप्त स्थापत्यकलेचं सर्वात जुनं उदाहरण आहे मंदिराचं आणि अतिशय सुंदर असं खांब आहे, त्याचे कोरीव काम केलेले हे पाहू शकता. गर्भगृहामध्ये कोणतीही मूर्ती स्थापित केलेली नाही किंवा आधी असेल तर ती हलवण्यात आली असावी. आणि याचे जे खांब आहेत त्या खांबावरची नक्षी जी काढलेली आहे ती नक्षी किती सुंदररित्या काढलेली आहे ती पहा. सिंह दाखवण्यात आलेले आहेत आणि हे बघा नक्षीकाम, मायन्यूट डिटेल आहेत.
सर्व खांबांवरती तुम्हाला हे नक्षीकाम पाहायला मिळतं. हा जो तुम्ही पाहताय हा बरीचशी पडझड झालेला ग्रीक शैलीतला सभामंडप असावा. Sanchi स्तूप उल्लेखनीय बनवणारी गोष्ट म्हणजे या समोर दिसणारे सुशोभित प्रवेशद्वार जे चारी दिशांना आहेत त्यांना तोरण सुद्धा म्हणतात. बुद्धांच्या जीवनातले जे प्रसंग आहेत ते विविध जातक कथा याच्या याच्यावरती कोरलेले आहेत. स्तूपाच्या चारी दिशांनी जे प्रवेशद्वार बनवलेले आहेत त्या प्रवेशद्वारासमोर ही बुद्धमूर्ती तुम्हाला दिसते, पण ह्या नंतरच्या काळात आणून ठेवलेल्या मूर्ती आहेत. त्यातली ही एकच मूर्ती सुस्थितीत आहे, बाकीच्या खंडित आहेत किंवा भंग पावलेल्या आहेत. प्रवेशद्वारावर हे काही शिलालेखही आढळतात. आणि Sanchi स्तूपाच्या खालच्या बाजूला ही तुम्ही जी पाहताय ही सगळी त्यावेळची मॉनिस्ट्री आहे. आणि मॉनिस्ट्रीमध्ये जे विद्यार्थी असायचे त्या विद्यार्थ्यांना ज्ञान देण्यासाठी किंवा अभ्यास करण्यासाठी ते या अशा छोट्या छोट्या खोल्या. आता हे तुम्हाला उघडं दिसतंय संपूर्ण, पण त्या काळी त्यावेळेला हे बघा, हे जे होल दिसतोय ना, हा होल जो आहे तो खांब उभे करण्यासाठी त्यावेळेला असायचा आणि त्या खांबावरती मग पुढे वरती छत असायचं. आणि प्रत्येक विद्यार्थ्यासाठी ही खोली असायची अभ्यास करण्यासाठी.
साधारण आठ बाय आठचा हा चौरस आहे. हा जो चौरस दिसतोय तुम्हाला, साधारण आठ बाय आठचा, प्रत्येक खोली तुम्हाला समान दिसेल. हे बघा, आठ बाय आठचा सेम आहे. आणि त्या बाजूला तिकडे बरेचसे मोर आहेत, त्यांचा आवाज येतोय मोर ओरडण्याचा. म्हणजे त्या काळी इथे किती शांतता असेल आणि किती सुंदर वातावरण असेल, जेणेकरून जो आपल्याला अभ्यास करायचा असेल तो अभ्यास आपण शांतपणे आणि दृढ निश्चयाने अभ्यास करू शकत होतो. आता आपण आहोत जगप्रसिद्ध Sanchi च्या स्तूपावर आणि आपण Sanchi स्तूपाची प्रदक्षिणा घालत आहोत. या ठिकाणी हा जो स्तूप आहे, या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांचे अवशेष आहेत, त्यामुळे ही पवित्र जागा आहे. बरंच प्लास्टर याचं निघून गेलेलं आहे. हा चौथा द्वार आहे. सूरज सर खाली प्रवेशद्वाराबद्दल काहीतरी माहिती देतो, आपण पटकन तिकडे जाऊ.
भिक्खू संघ होते ते बुद्धांना कोणत्याही प्रकारे अंकन मानवीय स्वरूपात त्यांचं चित्र किंवा शिल्प कोरणं वर्ज्य होतं, मान्य नव्हतं. त्याच्यामुळे आपल्याला कधीच बुद्धांचं स्थविरवादी मान्यतेप्रमाणे बुद्धांना आपण प्रतिकांच्या स्वरूपातून बघत होतो. पण प्रतिका ही वेगवेगळी प्रतिका दाखवली. पण बुद्धांनी पण सांगितलेलं की माझं मूर्तीपूजा करू नका, त्याच्यात अडकू नका, त्याच्यापेक्षा आंतरिक आपलं ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करा. मग ही प्रतिका कशी दिसतात आणि आपण नंतरच्या काळात बुद्धांना प्रतिकांमध्येच अडकवलं, मग ही कशी दिसायला चालू होतात? त्याचं कारण असं आहे की आपण जेव्हा आपल्याला समजतं, आपण जेव्हा मागे इतिहासात डोकावू तेव्हा समजेल की अलेक्झांडर जेव्हा आपल्याकडे आला स्वारी करायला, ही घटना जवळपास इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकाच्या आसपासची घटना आहे, त्याच्याही आधीची चौथ्या शतकाच्या आसपासची घटना आहे. तर तो जेव्हा इकडे आपल्याकडे आलेला होता आपल्याकडे स्वारी करायला, ते स्वारी करून गेला, पण आपल्याला माहिती आहे पोरसची आणि सिकंदरची लढाई झालेली होती. पोरसची आणि सिकंदरची लढाई जेव्हा झाली तर पोरसची शिक पोरस आणि सिकंदरच्या लढाईमध्ये सिकंदर जिंकला असं म्हण म्हणतात, पण माझा थोडंसं त्याच्याविषयी मत वेगळं आहे की ते जिंकला नाही, कारण सिकंदर तिथून परत गेलाय, अलेक्झांडर आहे तो परत गेलाय, तो परत नाही आला आणि इथून जाऊन तो मेलाय, त्याला परत इथे आलं नाही, त्याला इथपर्यंत येईपर्यंत त्याला कोणीही अटकाव केलेला नव्हता. पंजाब म्हणजे जो काश्मीर आपला पाकिस्तानमधला जो पं पंजाब आहे त्या भागात राहणारे जे पोरस जे होते आणि त्यांच्या सोबतचे जी लढवय्ये होते, तिथले जे आदिवासी होते, त्यांच्या विषाचे बाण लागून अलेक्झांडर मेलेला आहे असं माझं मत आहे. आणि एक मतप्रवाह त्यांच्याकडे पण आहे, पण त्याचा वाहवाही खूप केलेली आहे. पण एवढा चिवट लढाई झाली ती, त्याच्यामुळे त्याचा जो सैन्य होता त्याचं धारिष्ट झालं नाही आणि ते पुढे येऊ शकले नाही, त्याच्यामुळे अलेक्झांडर परत निघून गेला. मग अलेक्झांडर जेव्हा परत गेला ना, तर परत जाताना त्यांनी जो जिंकलेला भूभाग होता कोणी अलेक्झांडरने, त्याच्यावर त्याचे चार जे मुख्य सेनापती होते यांना ते वाटून दिले आणि तो परत आपल्या मायभूमीत गेला आणि तिकडे जाऊन मेला तो. ठीक आहे. पण मग त्याने जो जिंकलेला भाग होता आपल्याकडचा भाग, तो कोणता कोणता होता? मग तो तक्षशिला, हे पाकिस्तान जो भाग आहे आजचा, पाकिस्तान, गंधार, अफगाणिस्तान, हा जो भाग होता त्याचा एक मित्र होता, त्याचा एक सेनानी होता, त्याचं नाव होतं निकेटर सेल्युकस. त्याचं नाव होतं निकेटर सेल्युकस. तर निकेटर सेल्युकसच्या ताब्यात हा भूभाग आलेला होता आणि निकेटर सेल्युकस हा त्याचा मित्र असल्या कारणाने आणि तो राग ठेवतो आणि त्याला इकडचा भूभाग जिंकायचा असतो, कुठला? जम्बूद्वीपाचा. मग हा तर गेलेला आहे आणि आता तो काय करतो, जमाजमाव करतो आणि लढाईची तयारी करतो. तोपर्यंत जम्बूद्वीपामध्ये आपल्याला माहिती आहे की चंद्रगुप्त मौर्य हे राजगादीवर येतात आणि हे पण चांगले वेल स्टेबल झालेले असतात. चंद्रगुप्त मौर्य आणि निकेटर सेल्युकस यांची काय होते, लढाई होते. निकेटर सेल्युकसला पूर्णपणे हरवलं जातं. निकेटर सेल्युकसमध्ये आणि चंद्रगुप्त मौर्य यांच्यामध्ये एक संधी होते, एक करार होतो की लढाई त्यांच्यातली सं संपुष्टात येते आणि संधीमध्ये ठरतं की त्यांचा जो एक अँबॅसिडर आहे, राजदूत आहे, तो यांच्या दरबारी राहील, मौर्यांच्या दरबारी. त्याचं नाव मेगॅस्थेनिस. मेगॅस्थेनिस निकेटर सेल्युकसचा राज तो राजदूत मेगॅस्थेनिस होता, जो मौर्यांच्या राजदरबारात राहिला. आणि चंद्रगुप्त मौर्यांचं लग्न त्यांची मोठी मुलगी हेलेना हिच्याबरोबर लावून दिलं जातं. तर मग त्याच्यानंतर यांची ही राजकीय खेळी आणि याच्यातून झालेला यांचा काय म्हणू संधी, याच्यामुळे काय होतं की ग्रीक आणि रोमन जे आर्टिस्टन्स होते ते इकडे यायला चालू झालेले होते आणि देवाणघेवाण व्हायला लागलेली होती, सांस्कृतिक देवाणघेवाण व्हायला लागलेली.
देवाणघेवाण.
जेव्हा कला आपल्याकडे आली तर पहिला कोरण्यासारखा व्यक्ती कोण होता? ऑब्विसली कोण होते? तर सम्यक संबुद्ध होते. पण सम्यक संबुद्ध कोरताना त्यांनी प्रतिकांच्या माध्यमातून कोरलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला Sanchi वरती तुम्हाला कुठेही बुद्धांचं अंकन दिसत नाही, ते सगळे प्रतिकांच्या स्वरूपातून दिसतात. आणि हे जे दिसतंय तुम्हाला हे साधारण इसवी सनाच्या पाचव्या शतकामध्ये गुप्ता पिरियडच्या नंतरच्या काळात दिसायला चालू होतं. तर ही कधीच इथे नव्हती, हे नंतरच्या काळात ते याचं नव्हतं, याचा भाग नव्हता, पण ते बनवलं गेलं आणि नंतर इथं आणून ठेवलं. तर चारी दिशांच्या भिक्खू संघ इथं यावा म्हणून चारी दिशांना तोरणद्वार आहेत आणि त्याच्यासाठी तुम्हाला प्रत्येक तोरणद्वाराच्या समोर बुद्धांचं अंकन दिसतं. बुद्ध आतमध्ये आहेत, त्यांचे शारीरिक धातू आतमध्ये आहेत. मग आता इथे जे दिसत आहेत तुम्हाला, जे प्राणी दिसत आहेत, ज्यांना पंख आहेत, ज्यांना चोच आहे, ज्यांना काय वेगळं आहे, माणसाचा चेहरा आहे ते वेगळं, तर ते ग्रीक मायथॉलॉजी ग्रीक मायथॉलॉजी मधले जे प्राणी आहेत ते तिकडून घेतलेले होते. ग्रीक आर्टिस्ट आपल्याकडे सोबत कोलॅबरेट करून काम करत होते. त्याच्यामुळे सुरुवातीच्या काळातल्या लेण्या ज्या आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला पण ग्रीक इन्फ्लुएन्स दिसायला चालू होईल. म्हणजे मी ज्या लेणीवरती काम करतो पितळखोऱ्यावर, तर तिथे देखील ते दोन द्वारपाल आहेत, त्यांच्यामध्ये पण पेहरावा जो आहे त्याच्यामध्ये पण तुम्हाला ग्रीक इन्फ्लुएन्स दिसतो. किंवा चौथ्या तिसऱ्या लेणीमध्ये पण तुम्हाला बरंचसं अंकन दिसतं, त्याच्यामध्ये प्राणी दिसतात की ज्यांचं ग्रीक आणि रोमन इन्फ्लुएन्सेस आहेत. ते ग्रीक मिथक जे आहेत हे ओरिजिनल असे प्राणी होऊन नाही गेले, ते मिथक आहेत, प्रतिकात्मक स्वरूप त्यांनी त्यांच्यात मांडलेले आहेत, तर ते तुम्हाला दिसतात.
काल्पनिक.
तुम्हाला वारंवार स्तूपाच्या वर ते बघा, वर जो स्तूप दिसतोय ही मधली दांडी आहे, मधला जो असा पिलर गेला त्याच्या हत्तींच्या खाली तिथं तुम्हाला स्तूप दिसतोय. स्तूप दिसतोय बाहेर बाहेर दाखवतो.
हो हो हो.
आता हे काय आहे की हा ही गंधकुटी आहे, हिला काय म्हणतो आपण? गंधकुटी आहे. आता गंधकुटी तेव्हाच असते जेव्हा बुद्धांचं वास्तव्य आहे, बरोबर. ही गंधकुटी आहे आणि त्याच्यातून बाहेर पडलेला बोधिवृक्ष आहे. म्हणजे आता इथे इनडायरेक्टली त्यांनी काय स्थापित केलंय की इथे बुद्ध आहे, ठीक आहे. आणि इथे आता आपल्याला त्रिरत्न दिसतंय, हे त्रिरत्नाचं प्रतीक आहे. त्रिरत्नाचं प्रतीक वर पण दिसतंय तुम्हाला, ठीक आहे. ह्याला वंदन करणारे उपासक दिसते, त्यावेळेचा पेहरावा तुम्हाला दिसतो. बोधिवृक्ष आहे, बोधिवृक्षाला वंदन करणारे वर दोन कोणतरी कॅरेक्टर दिसतात की ज्यांना पंख आहेत. आता ते हवेतून उडत आलेले आहेत. आता ते म्हणजे गंधर्व आहेत. आता ते गंधर्व काय घेऊन आलेत तर तुम्ही नीट निरखून बघितलं तर त्याला छत्रावली आहे, या बोधिवृक्षाच्या वरती छत्रावली आहे. मी काय म्हटलं, जेव्हा जेव्हा बुद्ध दिसतात तेव्हा छत्रावली असते. तीन तीन स्टेपनी छत्रावली असते, त्या त्याच्यात बुद्ध असतातच, त्याच्यात तर डाऊटच नाही. पण आता इथं छत्रावली हे बुद्धांचंच अंकन आहे, पण त्याला त्या बुद्धांना किंवा बोधिवृक्षाला वंदन करणारे ते गंधर्व दिसतात, आकाशमार्गे आलेत, कुठून हवेतून उडत आलेत. त्याच्यामुळे त्या नीट निरखून जर तुम्ही बघितलं तर त्यांचा अंगरखा, त्यांच्या अंगावरचा पेहरावा ना असा हवेत उडताना दिसेल. ठीक आहे, बऱ्याचशा वेळेला दिसतो. आणि ती त्यांच्या बरोबर हातामध्ये एक फुलमाळा आहे आणि हाता एका हातामध्ये परडी आहे. ती फुलं व्हायला आलेली आहेत कोणाला, तर बुद्धांना. हे वारंवार तुम्हाला दिसत राहील. तर हे त्रिरत्नाचं प्रतीक आहे, हे त्रिरत्नाचं प्रतीक आहे, हे ते खाली आसनाचं प्रतीक आहे, ज्याला आपण वज्रासन पण म्हणतो. जे बुद्धां बुद्धांनी जिथं सिद्ध म्हणजे ज्ञान प्राप्त केलं बोधगयाला, तिथे पण तुम्हाला जर बघायचं झालंच तर ते Samrat Ashok आंनी तिथे आसन दिलेलं आहे, डायमंड हे त्याला आसन म्हणतात, तो तो पण दिलेला आहे. तर तुम्हाला नेहमी खाली आसन दिसेल. बुद्धांचं इथं पूर्णपणे तुम्हाला अंकन नेहमीच प्रतीकांच्या स्वरूपातून दिसेल. तिथे सुरुवातीला मी जिथे दाखवले या जातक कथा आहेत, या जातक कथा आहेत, तर या सगळ्या जातक कथा आहेत, पाचशे प्लस जातक कथा आहेत. किती? पाचशे प्लस. बुद्धांच्या आधीच्या आयुष्यातल्या नाहीत ह्या जातक कथा, बुद्धांच्या बुद्धांची महती मोठी करण्यासाठी केलेली आहेत आणि समाजामध्ये धम्म चांगल्या प्रकारे तुम्ही अनुसरला पाहिजे आहे म्हणून ते सांकेतिक गोष्टी आहेत.
बोधिसत्व.
हा, बोधिसत्वाच्या, त्या बोधिसत्वाच्या जीवनात घडलेल्या गोष्टी आहेत. बुद्धांच्या जीवनात कधीच अशा गोष्टी घडलेल्या नाही. तशा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला बघायला मिळतात.
हा जो भाग तुम्ही पाहताय हे सुद्धा मॉनेस्ट्रीचा भाग आहे. त्या ठिकाणी राहण्यासाठी जागा होती आणि ही मॉनेस्ट्री आहे. बरीचशी पडझड झालेली आहे आता कालांतराने. जवळजवळ दोन अडीच हजार वर्षापूर्वीचा हा इतिहास. हे सगळे बघा स्तंभाचे भाग आहेत पडझड झालेले आणि त्याच्यावरती किती सुंदर कोरीवकाम केलेलं आहे. हे बघा, इथे बोर्ड सुद्धा लावलेला आहे, monastery number forty seven, विहार नंबर सत्तेचाळीस.
हा एक स्तंभ बघा, याच्यावरती अतिशय सुंदर कोरीवकाम केलेलं आहे. आणि ते समोर तुम्हाला दिसतं ते मंदिर आहे. ही मॉनेस्ट्री नंबर फॉर्टी सिक्स, सेहेचाळीस नंबरची मॉनेस्ट्री. हे किती प्रमाणबद्ध शिल्पकला आहे बघा. हे जे मंदिर आपण पाहिलं आणि विहार जे पाहिलं, हे असं पुरातत्व खात्याने तिकडे बोर्ड लिहिलेला आहे की साधारण सातव्या ते आठव्या शतकातले ही जे विहार आहेत ती बांधण्यात आलेली होती आणि तसेच ते मंदिरंसुद्धा आहेत. आणि तो आहे मुख्य स्तूप Sanchi चा. तर हा जो समोरचा स्तूप आहे तो प्रमुख स्तूप आहे, ज्याच्यामध्ये भगवान गौतम बुद्धांचे अवशेष आहेत. आणि बरोबर त्याच्या समोर हा जो स्तूप आहे हा महामोगलायनचा स्तूप आहे. तर या या स्तूपामध्ये कनिंगमला महामोगलायनचे अवशेष मिळाले होते. हे अवशेष मिळाल्याचे जे प्रमाणपत्र जे आहे त्याचे या ठिकाणी शिलालेख मिळालेले होते आणि त्यामुळे हे समजलं की हा जो स्तूप आहे हा स्तूप महामोगलायनचा आहे.
आणि हा जो स्तूप तुम्ही पाहताय हा स्तूप आहे सारीपुत्त यांचा. आणि हे जे इथे स्तंभ होते ते स्तंभाचे अवशेष आहेत, त्याच्यावरती कोरीव काम केलेलं. हा छतासाठी असलेला बेस आहे. तिथे जो चौकोन तुम्हाला दिसतोय त्याच्यामध्ये खांब रोवलेले असतात. आणि तिकडे बघा, तिकडे काही एन्क्रिप्शन पण आहे. आणि याचा जो शिलालेख मिळाला होता हे की हे स्तूप महामोगलांचं आहे, ते त्या ठिकाणी खाली तिकडे इथे Sanchi चं म्युझियम आहे. तर Sanchi च्या म्युझियममध्ये ते सगळे शिलालेख आपल्याला पाहायला मिळतात. तर Sanchi चा हा जो परिसर आहे हा फार मोठा परिसर आहे. त्याच्यावर दहा मिनिटात पाच मिनिटात व्हिडिओ बनवणं शक्य नाही आहे, तरी पण जितकं महत्त्वाचं होतं ते मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि काही सजेशन असतील तर तेही सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा आणि आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. धन्यवाद.